पोलीसला घे, पोलीसला, पोलीस.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी।
अरे कहना क्या चाहते हो?
Hi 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 and welcome and welcome hi.
पुरानी यादें ताजा करेंगे जब शो बनाने वाले चूतिया थे और हम भी। तो आओ यार शुरू करते हैं बिना किसी डेडिकेशन के।
तर कसे आहात? या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज घटस्थापना असल्या कारणास्तव आपण ब्लॉग बनवत आहे. तर
अच्छा.
काही कारणास्तव आपल्या गणपतीच्या नंतर काही ब्लॉग ब्लॉग आलेले नाही आहेत. तर आजपासून आपले ब्लॉग चालू झालेले आहेत. तर यूट्यूबचा थोडासा इश्यू झालेला. तर आपली एक मिनी ब्लॉग आपण कालच टाकलेला आहे. डेलीचे मिनी ब्लॉग आपल्याला तुम्हाला दिसणारच आहेत. तर मित्रांनो, आज घटस्थापना असल्या कारणास्तव आणि आपले नवरात्री सण चालू झाला आहे, तर त्याच्या तुम्हाला भरपूर शुभेच्छा. आणि आजपासून आपला ब्लॉग चांगले करणार आहोत, तर इंटरेस्टिंग तर तो होणारच आहे. आणि चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्ही चांगला प्रतिसाद देता, अजून थोडा चांगला प्रतिसाद दिला तर आपले वन के नक्कीच होतील. तर नक्की लवकरात लवकर आपले वन के करून टाका आणि लवकरात लवकर आपलं मॉनिटाईज अकाउंट करून टाकू. तर चला मित्रांनो, आज आपला ब्लॉग हा कंटिन्यू करू. लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि मजेशीर तर होणारच आहे. तर चला मित्रांनो, तिकडे जायचं आहे आपल्याला. तर चला पुढे बघूया आपण. आता रांगोळी काढायला घेतले, बघू शकता इथं. मी कशी वाटते रांगोळी? आम्ही इथं आलेलो आहे जिथं देव बसले आमच्या इथं. दादा आमचा पण आलेला आहे पुण्यावरनं.
शिकले अजून काय शिकायचं तुम्हाला? शिकले आजी आजी
तर मित्रांनो, आता बघूया काय काय देव बाबाचा वेळ झाले. आता वाजले दहा साडे दहा. तर बघूया पुढं.
अरे त्याच्यापेक्षा हुशार आहे मी. तुझाच नंबर आलेला आहे, मी बघितलं.
अजून प्रोसेस चाललेली आहे. आता देव मांडायला घेतील थोड्या वेळातच. तर लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, बिलकुल राहा, सबस्क्राईब करा.
नंतर होत नाही ना, मग ओपन होत नाही ना.
हम्म.
वाचलंच रे मगाशी लागतात.
टावेल द्या, टावेल. हा.
मित्रांनो, दाढी बघा याची, दाढी दाढी बघा.
झुम कर, झुम कर.
दाढी बघा. मिनी ब्लॉग घेतो, मिनी ब्लॉग. पूजा झालेली बघू शकता.
पंचामृत.
तुमची इथं कसं करतात ते नक्की सांगा एकदा. मस्त वाटतं एकदम आता. तर चला मित्रांनो, आता आरती घेतील थोड्या वेळातच. तर चला भेटू पुन्हा एकदा नव्याने. सगळे इथं जमलेले आहेत, बघू शकता आता.
नाश्ता घेतला बरं.
तर सगळे इथं.
हा काय माझा बघ.
तर मित्रांनो, आता पूजा झालेली आहे, तर पुढचं आपण बघत राहू. आता जेवायला सुद्धा वाटतील ते पण दाखवणार आहे.
हा हा एक नंबर.
तर चला.
पोलीसला घे, पोलीसला, पोलीस, पोलीस. हा, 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 हा. कुठली दाणी? आता कुठून आणले कापूरदाणी? आई
बघू शकता सेटअप कसा गेला देवांचा.
आहेत ना, त्याला स्टिक स्टिक आणायची विसरलो राव मी काय.
हो.
आता घेऊन करून ठेवतो जसं काय.
ही पहिली माळ आहे, अजून त्याच्यावर सात आठ माळे लागतील, दहा माळे लागतील. हम्म.
घेऊन येतो शंभर टक्के. गेलो
तर मित्रांनो, आता दर्शन सगळे करतातच, आपण सुद्धा करून घेऊया दर्शन. तर चला मित्रांनो, आता बघून घेऊ.
तेच ते, हे आणतो मी आता.
मम्मी सुद्धा आलेली आहे. हा.
आता गेलो आणतो मी.
हम्म. दर्शन घेऊन झालेलं आहे आपला. तर दर्शनाच्या नंतर आता बघू काय होतंय. ब्लॉग मस्त वाटला असेल तर नक्की चॅनलला नक्की लाईक करून घ्या व्हिडिओला आपल्या आणि सबस्क्राईब सुद्धा करून घ्या. दिलेलं आहे तुम्हाला दाखवतो मी काय काय आहे निवेदात. सो ही चपाती आहे, ही भाजी वाटाण्याची आहे आणि श्रीखंड आहे आणि वरण भात आहे. तर बघू अजून काय येतं तर सांगायला. तर मित्रांनो, आता जेवून घेऊया. तर पुढं भेटू. सूरज बिग बॉसमध्ये झालेला आहे, तर त्याला विनर करण्यासाठी तुम्ही त्याला वोटिंग करा. जर मी तुम्हाला त्या ॲपची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, त्याला त्याच्या जाऊन तुम्ही वोटिंग करू शकता. तुम्ही वोट लाईन आता सध्या चालू आहे, तर भरभरून त्याला वोटिंग करा. आपल्या त्या एका गावाकडच्या मुलाला तुम्ही वोटिंग केलं तर त्याच्या जीवनात काही बदल होतील. ते तुमच्या फॅन्स मुलं तो तुमचा आभार नक्कीच मानतो. तर मित्रांनो, त्याला तुम्ही नक्की वोट करा. तर चला मित्रांनो, त्या पुढचा प्रवास आपण बघू बिग बॉसच्या फाय फाय सिक्स ह्याचा तो विनर नक्की असेलच. तर मित्रांनो, नक्की त्याला वोटिंग करा. आम्ही मी सुद्धा केलेलं आहे, तुम्ही सुद्धा करून घ्या.
माझं काढलं नाही.
काय काढलं तू?
हा?
काय
आरती काकांना काढली माझं.
आता तुम्ही लेट आलो.
थांब जरा, थांब जरा. मी घेते आरती हा गावकाट.
हम्म. हाय शिवा, झालं चल.
झालं का? हे कोण नाही ना बाकी आरती करायचं?
हम्म, चल चल. तिथून जेवण बिवण मस्त झालं, जेवण सुद्धा खूप चांगलं होतं. मस्त कार्यक्रम पार पडला आपला तो, आणि ब्लॉगसुद्धा खूप चांगला झालेला आहे. मित्रांनो, लास्टपर्यंत बघितला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की आवडला असेल तर लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, आता आपण हा ब्लॉग इथंच एंड करू. तर पुढचा ब्लॉग बघण्यासाठी आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा आणि ऑलच्या याला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला सगळे नोटिफिकेशन पडतील ब्लॉग आले की. तर चला मित्रांनो, आपण हा ब्लॉग इथे एंड करू. बाय बाय, पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये तुम्हाला भेटू.